सालाबादाप्रमाणे याही वर्षी सुद्धा आपण महाराष्ट्र राज्याचे अल्पसंख्याक विकास पणन व अवकाश मंत्री नामदार अब्दुल सत्तार साहेब यांचा वाढदिवस आपण इथं साजरा करतोय. आणि वाढदिवस फक्त शाल, फुलं, हार घेऊन न साजरा करता माझ्या महाराष्ट्रातील, माझ्या तालुक्यातील, माझ्या जिल्ह्यातील माझ्या प्रत्येक नागरिकांना, माझ्या प्रत्येक गोरगरीब मतदाराला त्याचा लाभ मिळाला पाहिजे, त्याला हक्काचं घर भेटलं पाहिजे. यासाठी घरकुल योजनेच्या माध्यमातून सिल्लोड आणि सोयगाव मतदारसंघामध्ये अनेक घरकुल मंजूर करण्याचं काम आमच्या नेत्यांना केलेलं आहे. खडकपूर्णापासून तर सिल्लोडपर्यंत पाणी पुरवठा योजनेचं काम अंतिम टप्प्यात आहे. गेल्या तीस वर्षात, पस्तीस वर्षात साहेबांनी जो शब्द आम्हाला दिलाय तो शब्द साहेबांनी प्रत्यक्षात खरा उतरवलाय. प्रत्येक इलेक्शनच्या वेळी, प्रत्येक निवडणुकीच्या वेळी साहेबांनी जोही शब्द आम्हाला दिलाय त्या शब्दाची पूर्तता करण्याचं काम या आमच्या लोकनेत्यांना केलेलं आहे. मग ते अल्पसंख्याक समाजाच्या बांधवांना, भगिनींना कर्ज वाटपाच्या योजना असेल, रमाई घरकुल योजना असेल, श्रवणबाळ योजना असेल, दिव्यांग अपंगांना इलेक्ट्रॉनिक रिक्षा वाटप असेल, अशा अनेक योजना आपल्या या तालुक्यामध्ये आणणारं हे नेतृत्व तीस वर्षामध्ये कधी नवा एवढा निधी आमच्या या लोकनेत्यानं या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघासाठी खेचून आणला. नेता असावा कसा हा ज्वलंत उदाहरण अब्दुल सत्तार साहेब. मागील तीस वर्षापासून सिल्लोडची ओळख म्हणजे पहिले जर कोणी विचारलं सिल्लोड कुठं आहे तर आपण सांगायचं की अजिंठा लेणी. पण आज अभिमान वाटतो की महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात आम्ही जर गेलो आणि सिल्लोडचं नाव उच्चारलं तर आमच्या नामदार अब्दुल सत्तार साहेबांचं नाव येतं. ही खूप मोठी अभिमानाची गोष्ट आमच्या या मतदारसंघासाठी आहे. आणि इथंच न थांबता आम्हाला लाभला एखादा व्यक्ती जर संभाजीनगर औरंगाबाद मधून जाऊन वापस घरी परतला तर तो बारा तास झोपेतून उठत नाही, पण आमचा हा नेता दिल्लीला असेल, मुंबईला असेल आणि कितीही रात्री जर तो मतदारसंघात परतला असेल तर माझ्या मतदारसंघाच्या एकही गाव असं सुद्धा गावाला अर्ध्या रात्री सुद्धा साहेब त्या गावाला भेटी देतात. पंचवीस वर्षाच्या युवकाला लाजवेल असं हा नेतृत्व. आणि या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या साक्षीनं आपण या साहेबांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊ. आणि हा नेतृत्व अविरत असं आम्हाला कायम सोबत राहील ही प्रार्थना आम्ही नेहमी करू. याच्या अगोदर आपण तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये या अत्यावश्यक किटचं वाटप केलेला आणि हे कार्य सतत सुरू आहे. आणि आज तीन ते चार हजार लोकांना आपण इथं पुन्हा या सहीचं वाटप करणार आहोत. म्हणजे आजपर्यंत माझ्या बांधकाम कामगारांची कोणीही कोणत्याही नेत्याला दखल घेतली नव्हती आणि या कामगारांची दखल घेणारा नेता, या कामगारांच्या वेदना समजून घेणारा घेणारा नेता म्हणजे आमचे अब्दुल सत्तार होय. आणि त्याच निमित्ताने आज आपल्याला इथं या किटचं वाटप होत आहे.